नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सत्ता संघर्ष तीव्र होताना दिसतोय. अशातच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलेली मोठी प्रतिक्रिया चर्चेचा विषय बनली आहे. शिंदे आणि फडणवीस पुढे गेले आणि मी मागे राहिलो असं अजित पवारांनी वक्तव्य केलं आहे. त्यांच्या या विधानामुळे NDA मध्ये फूट पडल्याच्या चर्चेला अधिक बळ मिळालं आहे. लोकसभा निवडणुकीनंतर NDA मध्ये फूट पाडण्याच्या चर्चांना अजूनच धार मिळते. अजित पवारांनी म्हटलं की जर भाजप आणि शिवसेनेनं त्यांना मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली असती तर त्यांनी संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोबत आणलं असतं. हे विधान त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या योद्धा कर्मयोगी या पुस्तकाच्या विमोचन सोहळ्यात केलं, जिथे मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस देखील उपस्थित होते. अजित पवारांनी आपल्या राजकीय अनुभवाची तुलना करताना म्हटलं की शिंदे आणि फडणवीस पुढे गेले आणि मी मागे राहिलो. 1999 साली फडणवीस पहिल्यांदा आमदार झाले तर शिंदे 2004 साली आमदार झाले, परंतु मी 1990 सालीच आमदार झालो होतो. या विधानामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी अजित पवारांच्या महत्वाकांक्षेची चर्चा जोर धरते. ते वारंवार सूचकपणे सांगतात आहे की आगामी निवडणुकीत NDA सोबत असल्यास त्यांना मुख्यमंत्री पद हवं आहे आणि जर हे पद नाही मिळालं तर ते गठबंधन तोडू शकतात. अजित पवारांच्या या विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात हलचल निर्माण झाली आहे. आगामी निवडणुकांमध्ये भाजप शिवसेना युतीवर पवारांचा कोणता निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आजच्यासाठी एवढंच, परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत राहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.